आम्ही इथे आलो, ते वेगळं काहीतरी आम्हाला पाहायला मिळालं. मुंबई ठिकाणी माझा जन्म मुंबईचा, सगळं आमचं आयुष्य मुंबईत गेलेलं आहे. आणि इथे आल्यानंतर ते गावचा जो आम्ही परिसर पाहिला, तुम्हीही तो अनुभवला, सर्वांनीच तो अनुभवला. एक वेगळ्या वातावरणात आम्हाला आल्यासारखं वाटलं. तुमच्या इथल्या मुलांच्या संदर्भात म्हणाल तर निश्चितच एक वेगळा पॅटर्न मला पाहायला मिळालं की ग्रामपंचायत म्हणा किंवा काय, आपण जे मुलांना या माध्यमातून जे शिक्षण दिलेलं आहे, जे जनरल नॉलेज त्यांना दिलेलं आहे, ते भविष्यात निश्चितच त्यांच्या कामी येईल. कारण जेवढं ज्ञान त्यांना आहे, क्षेत्रफळाचं त्यांनी ज्ञान सांगितलेलं आहे, ग्रामपंचायत ते विजिट करतायत, तिथे ते ॲन्सरेबल आहेत, त्यांना क्वेश्चन देऊन त्यांच्याकडून ते माहिती घेत आहेत. फार मोठी गोष्ट आहे. आज एखाद्या ठिकाणी जायचं आणि त्यांना प्रेझेंट करायचं म्हटल्यानंतर ह्या वयात ते शक्य नसतं. मी आमच्या इथे बऱ्याच वेळा सांगितलं होतं की आपण आपल्या संस्था विजिट घेऊया. आमच्या मुलांना ज्ञान मिळालं की बघा, ही तुमच्यासारखीच मुलं आहेत छोटी छोटी, पण किती ज्ञानी आहेत. आज त्यांनी जे स्पीच केलेलं आहे ते निश्चितच फार मोठं आहे आणि त्यांच्याकडून तुम्ही काहीतरी शिकावं असं मला वाटतं. तर अशा प्रकारचा जो काही उपक्रम आहे, आता त्यांनी गावामध्ये आपण ग्रामपंचायत केलेली आहे, आपण अशा प्रकारचा काहीतरी उपक्रम न्याय पद्धतीने आपण राबवूया आणि तो तुमच्या पुढे ठेवू. नुसतं शिक्षण एक शिक्षण म्हणून चालत नाही. आज आमची मुलं थोडीशी मस्तीखोर तुम्हाला वाटली असतील, पण कसं आहे की आमची जी मुलं असतात ती सकाळी 8 वाजता शाळेत जातात, 1-1.5 वाजता ती सुटतात.
नाही.
पुन्हा त्यांची आमची इंटरनल शाळा असते, ती 5:30 ते 6 असते. त्यानंतर पुन्हा त्यांचे क्लासेस असतात. तर हा जो काही वेळ होता त्यांनी मजाच करावा हा माझा हेतू होता आणि त्या दृष्टीने आम्ही त्यांना इथे मजेसाठी म्हणून आणलं होतं.
अगदी.
परंतु तुमच्या ह्या लहानग्या मुलांकडून आमची लहानगी मुलं बोध घेतील असं मला प्रकर्षाने वाटतंय आणि भविष्यात आम्ही तसं करण्याचा प्रयत्न करू. कारण विजिट केल्यानंतर समोरच्या संस्थेमध्ये काय चालतंय आमच्या मुलांना कळलं पाहिजे, आमच्या स्टाफला कळलं पाहिजे. तिथे गेल्यानंतर आपल्याला काय शिकायला मिळालं. मला वाटतं मलाही बरंच काय शिकायला मिळालं. तरी शिक्षण कधी संपत नसतं, अगदी मरेपर्यंत संपत नसतं शिक्षण. असं शिक्षण आपणही घ्यावं आणि आपणही मोठं व्हावं. शिकाल तर मोठे व्हाल. शिक्षण हा एक महत्त्वाचा पाया आहे आणि शिक्षणासोबत हे जे जनरल नॉलेज आहे त्या मुलांनी जे केलेलं आहे, त्यांचे जे गायडन्स आहेत त्यांना मी सॅल्यूट करतो. कारण हा जो माहोल आहे हा निश्चितच वेगळा मला वाटला. एका वेगळ्या वातावरणात आम्ही तिथे गेलो, एक गाव किंवा ग्रामपंचायत आमच्यासमोर उभी राहिली. की काय असतं नक्की आमच्या मुलांनाही माहिती नसेल की क्षेत्रफळ म्हणजे काय. आणि क्षेत्रफळ जे इथे जे तुम्ही तलाव बांधता आहे, तरण तलाव, त्याची त्यांनी खोली दाखवली आपल्याला की किती खोली तो आहे कुठं आहे. तर निश्चितच स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि जाधव साहेबांना म्हणाल तर आज त्यांनी जे सांगितलं, त्यांचा जो पसारा आहे मोठा संस्थेचा, तो विलोभनीय आहे.
आणि मला वाटतं आम्ही यापुढेही तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा मुलांना भेट देऊ. आमची जी मुलं असतात ही एकाच संस्थेत राहत नसतात. 6 ते 12 वर्षात आमचा वयोगट असतो, मुलं जात असतात. त्यामुळे त्यांना प्रत्यक्ष एवढ्या ह्याच्यामध्ये सहभाग करणं शक्य नसतं. नवीन नवीन मुलं आमच्याकडे येत असतात. काय? त्यामुळे प्रत्येकाला टीच करणं, आमचे शिक्षक इथे आहेतच, मेहनतीने काम करत असतात ते. परंतु आमच्या मुलांचा बेस असा आहे की ती मुलं एकाच जागेवर नसल्यामुळे, एकाच ठिकाणी नसल्यामुळे आता 6 ते 12 नंतर आम्ही त्यांना शिफ्ट करतो आमच्या एका दुसऱ्या संस्थेमध्ये. तुम्हाला इथे माहिती असेल, मला सांगायची गरज नाही आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की मलाही आज बरं वाटलं की माझीही मुलं अशाच प्रकारे मोठी होतील, अशाच प्रकारे स्पीच करतील. आणि या सगळ्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचे मी आभारी आहे की त्यांनी आम्हाला इथपर बोलवलं आणि आज दिवसभराचा त्यांनी आम्हाला जो आमचा पाहुणचार केला आहे तो निश्चितच विलोभनीय असा आहे. सांगावंसं वाटतं की मी आज आमचा जो एस्कॉर्ट स्टाफ आहे त्यांना मी सकाळी 6 वाजता बोलवलं होतं सर. त्या मॅडम सकाळी 6 वाजता आल्या होत्या आमच्या.